सगरोळी येथे शासनाचे नियम बाजूला सारून होत असलेल्या अवैधरित्या वाळू उत्खननावर होणार का कारवाई? सविस्तर बातमी अशी की सगरोळी येथील गट नंबर तीनशे नऊ खाजगी जमिनीवर पिकाची लागवडीची नोंद असताना देखील त्या जमिनीवर वाळूचा परवाना दिलाच कसा? संबंधित ठेकेदार शासकीय नदीमधून चार जे सी बी मशीनद्वारे रात्रंदिवस हजारो बरास वाळूचे अवैधरित्या उत्खनन करत असून वारंवार संबंधित तहसीलदार गजानन शिंदे यांना कळवले असताना देखील त्यांनी आत्तापर्यंत ठेकेदारावर कुठलीच कारवाई केली नाही व त्यांना जेव्हा फोन केला तेव्हा त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. या उत्खननाला उत्खनन करण्याच्या अगोदर महसूल प्रशासनाने संबंधित ठेकेदारांना सीमा अवगत करून देणे व मोजमापन करून त्या ठिकाणावर सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचा नियम असताना देखील तिथे एकही C C T V camera नाही.
मामा, उधर भी एक जे सी बी दिख पहले वाला चार जे सी बी है की.
शासनाच्या नियमाची पायमल्ली होत असून तो खाजगी धक्का त्वरित बंद करून संबंधित खाजगी ठेकेदारावर योग्य ती कारवाई करून व त्यांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित तहसीलदार व गौण खनिज विभागातील अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी बिलोली येथील जनतेची मागणी होत आहे.
नमस्कार, मी शशिकांत समाजी गाडे पाटील, पत्रकार संरक्षण समिती जिल्हा सचिव नांदेड. मी चार दिवस झालं सगळी टू पॉईंटवर येत आहे आणि वारंवार इथं बघत आहात तुम्ही, चार चार जे सी बी मशीनद्वारे हजारो गाड्याद्वारे रोजचं उत्खनन होत आहे. उत्खनन करताना ह्या अ, वाळू ठेकेदारांना, जो वाळू ठेकेदार एक महिलेच्या नावानं टेंडर मजूर मंजूर केलेला आहे, श्रीमती सगुना निरसमल्लू नंदाला मॅडमच्या नावाने, आणि गट नंबर आहे सगळी तीनशे नऊ, प्रायव्हेट जमीन आहे, खाजगी जमीन आहे. तीनशे नऊ हा गट त्यांचा वरीच आहे आणि त्या वरीमध्ये त्या जमिनीमध्ये पेरासुद्धा आहे. शासकीय पेरा असल्यामुळे त्या जमिनीत वाळू नाही. आणि कुठल्याच या नान बिलोली तस त- तालुक्यातील तहसीलदारांनी असो की गौण खनिज विभागातील अधिकारी असो, मंडळ अधिकारी असो, तलाठी असो, यांनी पहिले इथे सीमा आखून द्यायला पाहिजे, तिथे झेंडे लावले पाहिजे, आजूबाजूला C C T V footage camera लावलेले पाहिजेत. असं न असताना हाताने उत्खनन करायचं आहे. दोन हजार बारा सत्तावीसशे बरास म्हणजे जास्त बरास नाही, एका दिवसामध्ये हा अ, उत्खनन होते. आज वीस तारखेपासून रात्रंदिवस चार चार जे सी बी मशीनद्वारे तुम्ही बघत आहात पूर्ण उत्खनन चालू आहे. चार चार मशीनद्वारे जे सी बीद्वारे उत्खनन चालू आहेत. का प्रत्येक गाडी ही झिरो म्हणतात, झिरो झिरो म्हणजे बगर पावतीची, कुठलीच रॉयल्टीची पावती नसलेल्या गाड्या चालू आहेत इथे रात्रंदिवस. संबंधित तहसीलदार साहेबांना आम्ही परवा दिवशी कॉल केला होता, त्यांनी कारवाई करायचं सोडून तर सोडाच उडाउडीचे उत्तर दिले, त्यांनी मोबाईल स्विच ऑफ केला. म्हणून आम्ही एक लेखी तहसीलला निवेदन दिलं आहे, तात्काळ धक्का बंद करावा. तर त्यांनी कुठलीच कंप्लेंट न घेतल्यामुळे, म्हणजे कुठलीच कारवाई न केल्यामुळे म- माननीय जिल्हाधिकारी महोदय साहेब नांदेड यांना आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे, तक्रार दिलेली आहे आणि आर डी सी निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेबांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे तात्काळ धक्का बंद करून संबंधित धक्केवाल्यावर कारवाई करावी आणि ई टी पी मशीनद्वारे मंजूर अं, मोजणी करून त्यांना दंड ठोकावा. और या धक्क्यामध्ये म्हणजे या वाळू ठेके ठेक्याला जे पाठीशी घालत असलेले बिलोली तालुक्याचे तहसीलदार गजानन शिंदे आणि स- सर आणि त्यांची टीम, गोणखनिज विभागातले मंडळ अधिकारी असो, तलाठी असो, पेशकार असो, यांची चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी असं मी काल निवेदन दिलेलं आहे.